सात जानेवारी दोन हजार चार अजमेरच्या माजी नेता सवाई सिंग चहा पिण्यासाठी त्यांच्या काही साथीदारासोबत हॉटेलमध्ये गेले होते. तेवढ्या तिथे दोन लोक बंदूक घेऊन येतात आणि त्या हॉटेलमध्ये शिरतात आणि सवाई सिंगची हत्या करून फरार होतात. तपासणी तपासणी झाल्यानंतर ते दोघेही पकडले जातात आणि त्यांचं नाव होतं सूर्यप्रताप सिंग आणि धर्मप्रताप सिंग. आश्चर्याची गोष्ट ही होती की त्यांच्या तोंडावरती कोणताही पश्चाताप दिसत नव्हतं. ते हसत होते आणि त्यांच्या तोंडातून एक वाक्य आलं, ते म्हणजे आम्ही आमचा बदला पूर्ण केला. आणि मीडियासमोर येऊन ते दोघे आपल्या बदला घेण्याच्या पाठीमागील सत्य सांगतात आणि एक भयानक सत्य जे पूर्ण अजमेरला हादरवून टाकलं. एकोणीसशे ब्याण्णव मधील अजमेरचं सेक्स स्कॅन्डल. या गोष्टीची सुरुवात होते सोफिया सेकंडरी स्कूलपासून. हे एक मुलींची शाळा होती आणि अजमेरमधील खूप मोठ्या मोठ्या घराण्यातील मुली या शाळेमध्ये शिक्षण घेत होते, कारण या शाळेमध्ये ना शिक्षणावरती जास्त जोर दिलं जात होतं. या ठिकाणी एक मुलगी फारुख नावाच्या मुलाशी मैत्री करते आणि जेव्हा मैत्री होतं तेव्हा प्रेमसुद्धा होत आहे आणि ते काही दिवसांनी शाळा सोडून त्या मुलासोबत फिरायला बाहेर जात असते. आता हे खूप दिवस चालतच राहते, पण एक दिवशी फारुख त्या मुलीला आपल्या फार्म हाऊसवरती बोलवतो. ते दोघेही शारीरिक संबंध बनवतात, त्यांच्या दोघांमध्ये सेक्स होतं, पण फारुख यावेळी मुलीचे फोटो क्लिक करतो. फोटो क्लिक केल्यानंतर फारुख आपला खरा रंग दाखवायला सुरुवात करतो. तो त्या मुलीला धमकावतो आणि ब्लॅकमेल करायला सुरुवात करतो. जर जर तू तुझ्या मैत्रिणीला प-, या फार्म हाऊसवरती आणलं नाही तर हे फोटोज मी सगळ्या समाजाला दाखवेन आणि तुझी इज्जत काय राहील, अशा प्रकारे बोलून तो फारुख त्या मुलीला ब्लॅकमेल करायला सुरुवात करतो. आता ती मुलगी फसली होती. नाईलाजाने त्यानं आपली इज्जत वाचवण्यासाठी आपल्या मैत्रिणीला बोलवून त्या फार्म हाऊसवरती घेऊन जाते. आता हे आहे ना एक चेन सारखं तयार होतं आणि एका पाठीमागे एक, एका पाठीमागे एक अशा प्रकारे अडीचशे मुलीचा बलात्कार होतो. सुरुवातीला तर फारुख फक्त यामध्ये होता, परंतु काही वेळानंतर यामध्ये फारुखचे दोस्तसुद्धा सामील झाले आणि ते आणि ते सगळे मिळून त्या मुलीवरती रेप करायचे. आणि काही ठिकाणी लिहिलं आहे दोनशे केस आढळून आले, पण काही ठिकाणी अडीचशे केस, पण जास्त ठिकाणी अडीचशे लिहिलं होतं, तर अडीचशे मुलीवरती हे अपराध घडून आलं. आता रिपोर्टनुसार तर असं सांगितलं जातं की हे अपराध आहे ना तेथील पोलिसांना आणि मोठ्या लोकांना माहीत होतं, परंतु तरीसुद्धा ते या गोष्टीवरती ॲक्शन घेतले नाही. तर त्याचं कारण होतं या प-, हे गँगच्या विरोधात जाण्याची हिंमत कोणाच्याही अंगी नव्हती, कारण हे गँग अजमेरच्या एका मोठ्या परिवाराचा हिस्सा होता, म्हणून त्यांच्या विरोध करायला कोणी जात नव्हते आणि प्रत्येकजण त्या परिवाराचा सन्मान करत होते आणि त्यांच्या पुढे मान खाली ठेवायचे.
अजमेरमध्ये एक शरीफ दर्गा आहे, एक मोठा दर्गा, आणि त्याचा कारभार एका मोठ्या परिवाराला सोपवलं होतं, ते म्हणजे चिस्ती परिवार. या परिवाराचं प्रत्येकजण सन्मान करत होते आणि त्यांच्या विरोधात कोणीच काही बोलत नव्हते, कारण त्यांच्याकडे पॉलिटिशियन पॉवर, पैसा, सन्मान सगळं काही होतं, म्हणून त्यांच्या विरोधात कोणीच जात नव्हतं. आणि फारुख चिश्ती युथ काँग्रेसचा नेता होता, याच्या जोरावरतीच तो आपले अपराध करत होते आणि त्यांचा अपराधाचा अड्डा बनला होता तो farm house. Back to the story, हे चेन वाढत गेले आणि या दोनशे पन्नासपैकी काही मुलींनी सुसाईड करायला सुरुवात केली आणि यामुळेच काही जण केस रजिस्टरसुद्धा केले, पण त्यांच्या परिवाराच्या इज्जत इज्जतीमुळे ना काही जण केस परत घेतले आणि काही जणांवरती दबाव करूनसुद्धा धमकावून त्यांना केस परत घ्यायला लावले. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. एकोणीसशे ब्याण्णव साली दैनिक नवज्योती नावाचे न्यूजपेपरचे पत्रकार मदन सिंगच्या हाती याबद्दल माहिती सापडली. त्यांना खूप लोकांनी धमकी दिली आणि सांगितले की हे जे न्यूज आहे ते पेपरामध्ये छापू नको, परंतु मदन सिंग यांचा कोणाचा ऐकला नाही. तो हे न्यूज होतं ना, ही जी बातमी आहे ते त्यांना बा पेपरामध्ये छापून टाकली आणि जेव्हा ही बातमी बाहेर पडली तेव्हा सगळ्या देशामध्ये खळबळ माजली. या बातमीमध्ये काही घटना लिहिल्या होत्या आणि काही मुलींचे फोटो पण होते. ही बातमी सगळ्या न्यूज चॅनलवर चालत होती. जेव्हा ही बातमी बाहेर पडली तेव्हा सर्व अजमेर रस्त्यावर मेणबत्ती घेऊन निघाले. या केसमध्ये मोठमोठ्या लोकांचं नावसुद्धा होतं आणि यामुळेच मदनला धमकी मिळायला सुरुवात झाली. मदन याचं याच्याकडे खूप जास्त लक्ष दिलं नाही, परंतु एक दिवशी जेव्हा मदन आपल्या घरी जात होता तेव्हा त्यांच्या पाठीमागे एक कार एक कार पाठलाग करू लागला आणि जोपर्यंत हे मदन सिंगला समजलं जाते तेवढ्यात त्या कारमधून गोळीबार व्हायला सुरुवात झाली. त्यांना एक गोळी लागली सुद्धा, परंतु ते इतक्यात हार मानले नाही, ते पळत जाऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचले. परंतु हॉस्पिटलमध्ये रात्री काही जण मिळून त्यांचा गोळीबार करून हत्या केली आणि त्यांच्या मुलांचं नाव होतं सूर्यप्रताप सिंग आणि धर्मप्रताप सिंग, जे सुरुवातीला त्यांनी एन्काउंटर करून आता तुम्हाला समजलं असेल की हे स्टोरी कुठं जाऊन मिळालं. पण मदन सिंगच्या हत्येमुळे फारुख आणि नसीबला काही याचा जास्त फायदा झाला आहे, कारण ही बातमी सगळीकडे पसरली होती. यामध्ये अठरा जणांना अटक करण्यात आलं, पण त्यात फारुखचं नावच नव्हतं. फारुखला त्यांच्या वकीलने मानसिक आजार आहे असं समजून सोडवण्यात आलं. अठरापैकी फक्त आठ लोकांवरती कारवाई झाली आणि त्यातले आणि त्यातले सुद्धा अठरापैकी आठ लोकांवरतीच कारवाई झाली आणि त्यातील दोन हजार सातला राजस्थान सरकारने चार लोकांना सोडून दिलं. या केसमध्ये कारवाई खूप सावकाश झाली, त्यामुळे आरोपीला पुरावा गायब करण्याचा वेळ मिळाला. म्हणून शेवटी दोन हजार सातमध्ये कोर्टने फारुख चिश्तीला अपराधी घोषित केलं आणि त्याला जेल झाला. पण दोन हजार तेराला कोर्टने फारुखला सोडले आणि त्याचं कारण सांगण्यात आलं की फारुख जो गुन्हा केलेला आहे त्यासाठी खूप शिक्षा भोगलेली आहे, आता हे शिक्षा त्यासाठी पुरेसं आहे असं सांगून फारुखला सोडण्यात आलं आणि तो आज पण बाहेर आहे. आणि असं सांगितलं जातं की आजसुद्धा राजस्थान अजमेरमध्ये या दोघांची दहशत आहे. आणि एवढ्या मोठ्या अपराधानंतरही अपराधी बाहेर फिरत आहेत. नफीस आणि फारुखचा दबदबा आजही अजमेरमध्ये आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. शेवटी गुन्हेगाराला शिक्षा मिळालं का नाही आणि का मिळालं नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.